छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे नवीन विभागीय आयुक्त दिलीप गावंडे यांनी नुकताच आपला पदभार स्वीकारलाय. रुजू झाल्यानंतर त्यांनी माध्यमांशी देखील संवाद साधलाय. बघूयात ते काय म्हणाले.
आपणच प्रामुख्यानं आता इथले जे प्रश्न आहेत ते प्रथमदर्शनी शेतीशी जास्त निगडीत प्रश्न दिसत आहेत आणि शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या कशा चांगल्या पद्धतीनं राबवता येईल आणि लोकांना त्याचा जास्तीत जास्त कसा फायदा होईल याकडंच लक्ष पुरवणं मला वाटतं प्राधान्य ठेवलं पाहिजे.
हाच तुमचा संकल्प आहे.
बस.
Thanks.
किती चॅलेंजिंग वाटते, कारण विभाग मोठा आहे, आठ जिल्हे आहेत.
आहे मोठा, पण करू आपण, काही प्रॉब्लेम येणार नाही असं मला वाटतंय. यंत्रणा आहे प्रत्येक जिल्ह्यात, जिल्हाधिकारी आहे, जिल्हा परिषद सी ओ आहेत, करता येईल, काही प्रॉब्लेम नाही आहे.
समन्वय ठेवून काम करावं लागेल.
हां, थोडंसं कॉन्टॅक्टमध्ये राहायला लागेल, प्रश्न लोकांचे समजून घेऊन त्याचा पाठपुरावा करावा लागेल, होईल ते.
महाराष्ट्रातली जवळपास दोन कोटी जनता मराठवाड्यात राहते. तुमच्या आयुक्तालयाकडून कोणतीही निराशा त्यांना पाहायला भेटणार नाही का? भेटणार नाही प्रयत्न.
असा आमचा प्रयत्न राहील की बुवा कसे ते जास्तीत जास्त त्यांना आनंदी कसं ठेवता येईल हा आमचा प्रयत्न राहील.
हा विभाग म्हणजे एकंदरीत थोडा दुष्काळग्रस्त भाग आहे. पिण्याच्या पाण्याचा आणि अनेक प्रश्न जे आहेत दुष्काळाच्या अनुषंगाने, ते शेतकरी आत्महत्या आहे, हे विषय गंभीर आहेत.
शेतकरी आत्महत्या.
यासाठी थोडं काम करावं लागणार आहे.
नक्कीच नक्कीच. पण सुदैवानं मला वाटतं ह्या वर्षी पहिल्या महिन्यात तर पाऊस बरा दिसतोय, काहीतरी एकशे चौपन्न टक्के पहिल्या महिन्याच्या सरासरीचा आहे.
हो हो. maharashtra सगळ्यात जास्त.
हां, त्यामुळं मला वाटतं चांगले जातील दिवस असे आशा दिसते आहे मला.
स्वागत चांगलं झालं.
हां, असं होत आहे, दिसतंय दिसतंय.
तुम्हाला ते राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आज निवेदन देण्यात आलं, तर प्रमुख काय मागण्या केलेल्या आहेत आणि शासनाकडे काय मागणी केली आहे?
त्याच्यामध्ये त्यांनी मला वाटतं ई जी एसचे काही प्रश्न होते, पीक कर्जाचे होते, पीक विम्याचे होते, अशा प्रकारचे प्रमुख विषय होते त्याच्यामध्ये. तर त्याचं पाठपुरावा, ते निवेदन आम्ही त्याचा अभ्यास करून शासनाकडे पाठवतो. त्याच्यातले जे काही अपूर्ण विषय आहेत ते कसे पूर्ण करता येतील ते बघतो.
Thank you sir.
Yes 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 yes.